नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. अनिल भाऊ विरोधकांना मंत्र्यांचा कणखर इशारा, राजकीय वर्तुळात खळबळ. आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः हजारोंचा जनसमुदाय अनिल भाऊंचा वाढदिवस घेण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. या मेळाव्यात अनिल भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मंत्र्यांचा ताफा दाखल झाल्याने शेतकरी मेळाव्यात राज्यातील चार मंत्र्यांनी उपस्थिती राहून अनिल भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्यात. यावेळी तिन्ही मंत्र्यांनी आमदार अनिल भाऊंचा दबदबा सांगत विरोधकांना दणदणीत इशारा दिलाय. महायुतीमधीलच नेत्यांना दणदणीत इशारा दिल्याने राजकीय वर्तुळात मोठे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्याला जबरदस्त प्रतिसाद मिळाला आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः हजारोंचा जनसमुदाय लोटल्याचे पाहायला मिळाले. या मेळाव्यात अनिल भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मंत्री दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराजे आणि सुरेश खाडे या मंत्र्यांचा एका पाठोपाठ एक ताफा दाखल झाल्याने मतदारसंघातील वातावरण टाईट झाले आहे. या शेतकरी मेळाव्यास राज्यातील चार मंत्र्यांनी उपस्थित राहून अनिल भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी तिन्ही मंत्र्यांनी आमदार अनिल भाऊंचा दबदबा सांगत विरोधकांना दणदणीत आशा दिली.
या ठिकाणी या ठिकाणी.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्याला जबरदस्त प्रतिसाद मिळाला आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः हजारोंचा जनसमुदाय लोटल्याचे पाहायला मिळाले. या मेळाव्यात अनिल भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मंत्री दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराज देसाई आणि सुरेश खाडे या मंत्र्यांचा एकापाठोपाठ एक ताफा दाखल झाल्याने मतदारसंघातील वातावरण टाईट झाले आहे. या शेतकरी मेळाव्यास राज्यातील चार मंत्र्यांनी उपस्थित राहून अनिल भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी तिन्ही मंत्र्यांनी आमदार अनिल भाऊंचा दबदबा सांगत विरोधकांना दणदणीत इशारा दिला.
मगाशी भाऊनी सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडी होती तरी महाविकास आघाडीमधल्याच काही लोकांचा त्रास व्हायचा आणि आता टांगापलटी करून महायुती झाली तरी महायुतीमध्येच काही लोकांचा आम्हाला त्रास होतोय. दोन प्रकारचा भाऊ त्रास तो असू शकेल, हे मी जे ओळखलंय. नव नवीन नवीन जे आपल्या महायुतीमध्ये आलेले आहेत ते नवीन आलेल्या लोकांचा त्रास तुम्ही म्हणताय तो कदाचित आता नवीन आल्यामुळं त्यांना थोडंसं ते अतिउत्साहाच्या भरामध्ये काही गोष्टी हे करत असतील. पण मी सुद्धा भाऊ आपल्याला सांगतो, जी समन्वय समिती आहे, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, हे सरकार चालवताना शिवसेनेचे दोन मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे दोन मंत्री, सहा मंत्र्यांची शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी सहा मंत्र्यांची समन्वय समिती केली आहे. जरूर मी या समन्वय समितीमध्ये आमचं ठरलेलं आहे आपल्या तीन पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघात राहिलेल्या दोन पक्षाच्या लोकांनी पूर्ण ताकदीनं त्या आमदारांना मदत करायची. म्हणजे उदाहरणार्थ अनिल बाबर साहेब विट्याचे आमदार आहेत, तर भारतीय जनता पक्षानं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अजितदादांबरोबर आलेल्या पूर्ण ताकदीनं अनिल बाबर साहेबांना मदत करायची. हे धोरण, हे सूत्र हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठरलेलं आहे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या समोर ठरलेलं आहे, दुसरे उपमुख्यमंत्री नव्याने आलेले अजितदादांच्या समोर सुद्धा ठरलेलं आहे. मग या तीन नेत्यांच्या समोर ठरलं असताना विटा खानापूर मतदारसंघामध्ये त्याला बगल देण्याचं काम, त्याच्या उलटी कृती करण्याचं काम आणि विद्यमान आमदार माननीय अनिल बाबर साहेबांना नाहक त्रास देण्याचं काम कुठल्याही पक्षातले जर कोणी पदाधिकारी करत असतील तर जरूर येणाऱ्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये याच्यावर आम्ही चर्चा करू आणि तिन्ही नेत्यांना व्यक्तिगत पश्चिम महाराष्ट्रातला मी मंत्री आहे, मी स्वतः शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना सांगेन, जे कुणी असं करताय त्यांचे वेळीच कान टोचण्याचं काम त्यांच्या त्यांच्या पक्षाप्रमाणे केलं पाहिजे, नाहीतर आरेला कार्य करायची ताकद प्रत्येक शिवसैनिकाच्या मध्ये आहे. आम्ही शिवसैनिक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराचे आहोत. आज चौऱ्याहत्तराव्या वर्षी सुद्धा एवढ्या आत्मविश्वासानं या समाजासाठी खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अनिल बाबर साहेबांच्या पाठीमागं मी एवढं सांगेन, नुसती शिवसेनाच नाही तर महायुती भक्कमपणानं उभी आहे आणि महायुतीतलं चुटपुट कुणीतरी छोटा मोठा असा काही कार्यकर्ता त्याला त्याच्यापेक्षा वेगळं काय करायचा प्रयत्न करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना जरूर सांगून त्याच्यामध्ये लवकर सुधारणा आम्ही करू एवढी ग्वाही देतो. अनिल बाबर साहेबांनी माझ्या खात्याबद्दल काही मागणी केली नाही, कारण मागणी करण्यासारखं माझ्याकडे नाहीच आहे का, माझ्याकडे सरकारी तिजोरी भरायचं काम फक्त आहे. त्यामुळे तरी सुद्धा एक सहकारी म्हणून, त्यांचा एक मित्राचा मुलगा म्हणून केव्हाही राज्य सरकारमधल्या कुठल्याही विभागाशी संबंधित कसलंही काम अधिकारवाणीनं माननीय भाऊनी जरूर मला सांगावं. जेवढं माझ्या हातात आहे तेवढं निश्चितपणे करण्याचा प्रयत्न या मतदारसंघासाठी मी करेन. आणि एवढंच सांगेन की एक मित्राचा मुलगा म्हणून भाऊंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या कसल्याही प्रसंगामध्ये हाक मारल्यानंतर पहिल्यांदा धावून येणारा कोण असेल तर तो हा शंभूराज देसाई असेल, हे विश्वासाने या ठिकाणी सांगतो. आदरणीय भाऊंना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि याही पुढं तेहतीस सालचा तुम्ही भाऊ उल्लेख केला, पण याही पुढं तुम्ही जोपर्यंत या ठिकाणी या जनतेच्या मध्ये आहात तोपर्यंत या मतदारसंघाचा आमदार म्हणून अनिल बाबर साहेबच कायम राहावेत अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि म्हणून शिंदे साहेबांबरोबर आम्ही ज्या ज्यावेळी चर्चा करतो, बाबरसाहेब मी तोंडावर सांगत नाही, मी देसाई साहेबांना देखील विचारा, हे तोंडावर सांगत नाही, पण मी खरं सांगतो, काही अडचणीमुळे असेल, काही परिस्थितीमुळे असेल, शिंदे साहेब काही देऊ शकले नसतील, पण आमच्या पन्नास लोकांमध्ये सगळ्यात जास्त आदर जर कोणाबद्दल असेल आमदार म्हणून, तो बाबरसाहेब शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे. हे कुठच्याही देवाची शपथ घेऊन मी आणि देसाई साहेब सांगू शकतो. कारण शेवटी काही जिल्ह्याचे आपण पालक आहात, ज्या काही त्रुटी असतील, ज्या काही व्यथा असतील, त्या तुमच्या पुढाकारानं सुटल्या पाहिजेत. हे आमचे सगळे जे सहकारी आहेत त्यांचं तेच मत असणार आहे. परंतु काही लोकांना जर काय बोलायचं असेल, काही सांगायचं असेल, तर प्रत्येक मंत्र्याची, प्रत्येक नेत्याची एंटी चेंबरची रूम आहे ना. आपण जाहीरपणानं एकामेकावर टीका करणं आणि अनिल बाबर साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाला त्रास देणं हे कितपत योग्य आहे, त्याचं आत्मचिंतन प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खाडे साहेब आपण पुढा पुढाकार घ्यावा, ही देखील मला आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे की कुणीही किती जरी आडवे आले तरी हजारो जमलेली जनता तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि पुढच्या वर्षी फार मोठ्या मताधिक्याने.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू.